सत्यासाठी आमची धडपड, Maharashtra नाद न्यूज मराठी. संपूर्ण कार्यकर्त्यांच्या घोषणा, जो उमेदवार देईल त्याचं प्रामाणिकपणे काम केलं जाईल. संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद असो, नगर परिषद, नगरपंचायत असो, संपूर्ण पक्षाने आढावा बैठक सत्र सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे दर्यापूर अंजनगाव सामूहिक भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक अंजनगाव येथे पार पडली. या कार्यक्रमामधील अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संवाद साधला व तसेच संपूर्ण नवनियुक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते व तसेच महाराष्ट्र नाद मराठी न्यूजचे संवाददाता यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली असता संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्ष जो उमेदवार देईल तो उमेदवार आम्ही ताकदीने निवडून आणू, यावेळेस ते बोलत होते.
अंजनगावसह सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी बावनकुळे साहेबांना अतिशय प्रचंड प्रमाणात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यांची जनसंख्या बघून चंद्रशेखर बावनकुळे साहेब सुद्धा अगदी भारावून गेले.
आणि अंजनगाव येथील जो कार्यकर्ता आहेत यांच्यात प्रोत्साहन आणण्यासाठी कार्यक्रम होता व त्या अनुषंगाने बावनकुळे साहेब जे बोलले व त्याच्या मार्ग ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री जे प्रवीण पोटे पाटील आहेत, जे आमचे प्रभारी आहेत आमचे मेळघाट ग्रामीणचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय श्री आमदार श्री प्रकाश भारसाकळे यांच्या मार्गदर्शनाखाली जे होईल हे कार्यकर्ते मानण्याला तयार आहेत व ते सगळ्या कार्यकर्त्यांनी आमची पहिले अकोल्याला एक मीटिंग झालेली आहे. आमची दर्यापूर आणि अंजनगावची दुसरी मीटिंग ही आमची सगळे कार्यकर्त्याची होती. अंजनगावला पदाधिकारीची मीटिंग झालेली आहे. या अंजनगावला कार्यकर्त्याची मीटिंग झाली आहे आणि ते स्पष्ट आहे, आमच्या दर्यापूर अंजनगावमध्ये कोणती ग्रुपबाजी नाही आहे. हे तिन्ही नेतृत्व धरून आम्हाला जे योग्य उमेदवार देतील, जो योग्य उमेदवार पक्ष देईल त्याचं काम.
आम्ही राजकीय जीवनापेक्षा सामाजिक जीवनामध्ये आमचं दैनंदिन कामकाज लोकांशी निगडीत असतेच. त्या सोयीनं मी आणि माझी जे सर्व मित्रपरिवारातली टीम आहे, तर आम्ही भारतीय जनता पक्षाशी प्रवेश तर केलेलाच आहे आणि सोबत पक्षवाढीच्यासाठी संघटना.
सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.